कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ आज सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथून सदरची रॅली निघून गांधीनगर मार्गाने मतदार राजाच्या गाठी भेटी घेत सदरची रॅली सुदेश टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मार्गाने धारणगाव रोडने सदरची रॅली बैल बाजार मार्गाने टाकळी नाका येथून छत्रपती संभाजी महाराज चौकात येऊन रॅलीची सांगता झाली. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते, लाडक्या बहिणी यावेळी रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.